नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागात दोनशे चौऱ्याऐंशी शिपाई पदांसाठी सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर मग या पदासाठी पात्रता निकष काय आहे, वयोमर्यादा, परीक्षा फी, अर्ज प्रक्रिया, अभ्यासक्रम ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये शिपाई या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे फक्त दहावी उत्तीर्ण. उमेदवाराने मान्यताप्राप्त मंडळातून किमान दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच वयोमर्यादा अठरा वर्ष ते अडतीस वर्ष. उमेदवाराचे किमान वय अठरा वर्ष आणि कमाल वय अडतीस वर्ष या पदासाठी आवश्यक असणार आहे. तसेच सरकारी नियमानुसार मागासवर्गीय म्हणजेच S C, S T, O B C आणि इतर विशेष प्रवर्गासाठी वयोमर्यादेमध्ये सवलत लागू असणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी बावीस एप्रिलपासून सुरुवात झालेली आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे दहा मे दोन हजार पंचवीस. या पदासाठी वेतन श्रेणी साधारणपणे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सातशे रुपये सातव्या वेतन आयोगानुसार असणार आहे. त्याशिवाय सरकारी कर्मचाऱ्यांना लागू असलेले भत्ते आणि इतर लाभ देखील मिळणार आहे. या पदासाठी परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारासाठी एक हजार रुपये, मागास प्रवर्गा प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी नऊशे रुपये आणि अनाथ उमेदवारांसाठी सुद्धा नऊशे रुपये परीक्षा शुल्क या पदासाठी आकारले जाणार आहे. तसेच माजी सैनिक, दिव्यांग यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ असणार आहे. परीक्षा शुल्क फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाणार आहे. या परीक्षेचे स्वरूप असणार आहे ऑनलाईन पद्धतीने. ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा घेतली जाणार आहे. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण याप्रमाणे शंभर प्रश्न विचारण्यात येणार आहेत आणि शंभर प्रश्नासाठी दोनशे गुणांची ही परीक्षा घेण्यात येणार आहे. यासाठी एकशे वीस मिनिटांचा वेळ दिला जाणार आहे. इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित असे चार विषय या पदाच्या परीक्षेसाठी असणार आहे. प्रत्येक विषयाला पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहेत आणि पन्नास मार्क्स असणार आहेत प्र-, प्रत्येक विषयासाठी. तर अशा प्रकारे इंग्रजी पंचवीस प्रश्न, पन्नास मार्क्स आणि तीस मिनिटं वेळ, मराठी पंचवीस प्रश्न, पन्नास मार्क्स, तीस मिनिटाचा वेळ, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न, पन्नास मार्क्स आणि तीस मिनिटाचा वेळ, तसेच बौद्धिक चाचणी आणि अंकगणित यासाठी सुद्धा पंचवीस प्रश्न आणि पन्नास मार्क्स आणि तीस मिनिटाचा वेळ असा एकूण एकशे वीस मिनिटाचा वेळ या परीक्षेसाठी असणार आहे. तर अशा प्रकारे नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये शिपाई या पदासाठी परीक्षा घेतली जाणार आहे. जे उमेदवार या पदासाठी इच्छुक आहेत ते दहा मे पर्यंत या पदासाठी अप्लाय करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा नक्की शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.